ह्या धर्ममंडपामध्ये
दीक्षार्थींना घेऊन या.
दीक्षा समारंभ संपन्न होतोय आणि आता हे चार जण दीक्षा घेऊन संन्यस्त होणार आहेत. माझ्या मतीनुसार जीवनातील हा खूप मोलाचा क्षण, सुवर्ण क्षण ह्या मुलांसाठी पण आहे आणि आपल्यासाठी पण आहे. या निमित्तानं धर्मव्यासपीठावरती आवर्जून उपस्थित असणारे सर्व महानुभाव, त्याचबरोबर सभामंडपामध्ये उपस्थित असणारे सर्व महानुभाव, नावं घेत बसलो तर मगाशीच येताना मी ऐकलं की थोडा आळस आल्यासारखा वाटतोय. वेळेचा उपयोग करू, तुम्हाला पंचवीस तास आहेत, मला पंचवीस तास आहेत, तर तुम्ही एकाग्र होऊन इथं लीन झालात. मला मात्र माझ्या डोक्यात विचार चालले अजून बरेच लग्न करायचे. त्यामुळं सर्व तुम्हा महानुभावांना मी नतमस्तक होतो. आणि आदरणीय महंत प्रकाशबाबा कपाटे यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं. मला वाटतंय धर्मकुमार गोविंद परशुराम तांबे, धर्मकुमार गोपाल वामन बांगर, पूजनीय तपस्विनी माधुरीबाईजी शेवल शेवलीकर, अजून मला वाटतं त्यांच्याबरोबर धर्मकुमारी श्रद्धा जीवराम सांगळे, धर्मकुमारी माई गोरख सांगळे, हे सगळं दीक्षा घेत आहे. पहिलं आपण ऐकायचो दीक्षा, गुरु शिष्याला दीक्षा देतो, पण संन्यस्त ज्या वेळेला तुमचं सगळं कार्य संपायचं आणि मग वानप्रस्थ आश्रमात निघून जायचे, सगळ्याचा त्याग करायचे, तो मोह टाळायचा आणि मग राजे बिजे त्या काळातले सगळे ह्या पद्धतीनं सगळं आचरण करायचं. ते सत्ययुग होतं, द्वापारयुग होतं, आता हे कलियुग आहे. आणि मग इथं आज सर्व याचा इच्छा वासनांचा त्याग करून आज ही लेकरं संन्यास घेताय, दीक्षा घेताय, त्यामुळं यांना हे आचरण करण्यासाठी ईश्वर कायम यांच्याबरोबर राहो. जे काही चक्रधर स्वामींनी तुम्हाला बंधनं घातली आहेत ती बंधनं पेलवण्याची सगळी शक्ती ह्या दीक्षा घेणाऱ्या सगळ्यांना मिळो. आणि एवढा सगळा कार्यक्रम होतोय म्हणजे मी पठारावर बऱ्याच वेळा गेलो, तिथंही खूप मोठे कार्यक्रम, इथंही मोठा कार्यक्रम. खरं तर मला वाटतं पहिला कार्यक्रम मी दोन हजार एकोणीसच्या दरम्यान आपला एक मोठा कार्यक्रम होता, त्यावेळेला मी होतो. मला वाटतं हेलिकॉप्टरनं त्यावेळेला पुष्पवृष्टी झाली होती आणि सगळेजण इथं सगळेजण आले होते. सगळं खरं तर आपल्या विठ्याच्या दत्तगड आश्रमावरती खूप मोठा तिथं आता मला वाटतं तीर्थक्षेत्राचा निधी एक कोटीचा पडला आहे आणि मोठा विकास होणार आहे. आणि तसे आदरणीय बाबाजी माझ्या कायम संपर्कात असतो आम्ही आणि खूप चांगलं तीर्थक्षेत्र तिथं उभं राहीन. किंबहुना महाराष्ट्रातून लोक, देशातून लोक तिथे येतील. तसं कपाटे बाबांनी कमी नाही, काटकसरीनं खूप चांगलं उभं केलं. पोरं मी पाहिले, एवढं सुसंस्कारक्षम आहे. पठारावर मी गेलो, कौतुक ह्या बास बाबीचं आहे की तिथेही जे कुणीच नाही, आई वडिलांनी सोडून दिले अशी अनाथ मुलं घेऊन त्या आश्रमामध्ये सांभाळली जात आहे. तर एवढं महत् कार्य होतंय आणि कार्य करताना त्यांच्यावर संस्कार करून त्यांच्या मर्जीनं पुढं ह्या व्यवहारी जगामध्ये कसं वावरतायत ते शिकवलं जातं. तुम्ही सगळेजण ह्या ईश्वरी कार्यासाठी आहेत. मलाही जे कार्य ईश्वरानं दिले ते माझ्याकडनं होतंय असं मी समजतो. ज्या अर्थी ह्या एवढ्या मोठ्या व्यासपीठावर खरं तर तुम्ही लोकांनी माझं लय पुढं प्रमोशन केलं, मला मागं बसवायला लागत होतं. मी तुमचं मनापासून आभार मानतो. यामुळं माझी पण जबाबदारी वाढते, माझी पण नैतिकता वाढते आहे की माझ्याकडनं कुठलंही कुकृत्य होणार नाही, यासाठी ईश्वर माझ्याकडं कायम मला जागृत ठेवो. परत एकदा तुमच्या सगळ्यांना ह्या कार्यक्रमानिमित्त शुभेच्छा देतो आणि माझ्या वाणी वाणीला पूर्णविराम देतो. जय चक्रधर स्वामी. धन्यवाद.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था, तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे.
महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग, तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.